अगं मम्मी झालं का नाही?
झालं बघ, आत्ताच गॅस बंद केलाय. जरा माझं मैत्रिणीकडे काम आहे, ती बोलवलंय तिने.
मम्मा मला इथं बसत मी. आत्याचं काय भरोसा नाही, माझा लेग पीस खाईल. ई पोळा.
हा लक्ष दे, थांब गॅस माग सरकवतो. हा म्हणजे बस. आणि मी आले लगेच. हा इथं बाप आणि तुझ्या जायच्या टाइमला मध्येच घाण करून ठेवली, थांबवून घेतलंय, खायला बी मिळत नाही काय.
हम्म हम्म
लक्ष ठेव, कुठं जाऊ नको बघ.
हा
काय हा आले मी लगेच.
आता तिथंच बसली भैया.
बाई आज झाले का बघून येते. परे हिथंच येऊन बसलीस, तिकडं मला सांगायला कधी यायची होती? सरक मला बघू दे.
अगं आत्या उघडून बघ नको, उघडून बघ नको, लगेच खाशील.
अगं नाही खात, नुसतं बघते मीठ बीट आहे का नाही अशी बघत होते मी.
मम्मी म्हणली आत्याला हात लावून द्यायचा नाही, सगळ्यांनी सरसकट खायचं असतं,
या प्रगतीचं ना लईच कुठा नाही, स्वतः गेली बाहेर आणि पुरीला ठेवली का राखण इथं. आता कसं खायचं?
खाऊ नको.
नाही नाही खात नव्हते ग, नुसतं बघायला आले होते. कुठे गेली मम्मी?
मम्मी तिकडं मैत्रीणकडे गेली. मम्मी म्हणली राखून बस, आता येईन आणि खाईन.
बरं बरं बस.
जसं तिकडं बस. लगे आली खायला. हा हा छान वास यायला लागला.
A few moments later.
अगं परे किती वेळ झालं बसली, बसून कंटाळा येईल, चल आपण टीव्ही बघू चल.
नको मला, मला इथनं चांगलं दिसतंय. लगेच नाडी गुडी लावायला लागली मला. म्हणजे चला आपण देव बघू, मला इथं सगळं दिसतंय. वा छान वास यायला लागला.
A few moments later.
परे तुझी मैत्रीण लय वेळची झाला आवाज देते, चल लवकर आपण खेळायला जाऊ.
मला नाही आवाज देत, मला हाका आली असती तर मी गेली असती ना.
अगं इथं तू बसली नाही तर आवाज येत नाही किचन मध्ये, लय वेळचा आवाज येते, जा की बघून ये.
नाही मला इथनं दिसती की जर हाका मारत असती ना तर तिथं उभा राहिली असती.
देत होती का आवाज मी असंच.
असंच लाडी गुडी लावाय आली मला, मला सगळं करते.
A few moments later.
अगं परे सर बर साईडला, अगं करपून जाईन, मम्मी एकतर घरात नाही, सर बघू दे.
अगं आत्या जा, मम्मी बारीक करून गॅस गेली. म्हणली आत्या जर ह्याला हात लावले ना तर आत्यालाच करायला लावणार आहे.
अगं एवढा आगाऊपणा करू नको, जी चांगले केले तुझ्या आईने ती जळून पण राख होईल, मला नुसतं बघू तर दे की.
नाही मम्मी म्हणली, मम्मी तो तिथनं तिथं बसली मम्मी म्हणती आत्याला हात लावून द्यायचं नाही, सगळ्यांनी एका सगळ्यांनी मिळून जेवायचं. लगेच म्हणती की बघू बघू चेक करू.
अगं बाळा, आपण सोबतच जेवू, पण करपायच्या आधी मला नीट नीटकं बघू दे, एकदा बघू दे मीठ बीट कमी आहे का काय.
मीठ बीट काय, मम्मीनं चेक करून गेली. लगेच जा.
बस इथंच राहू दे. आगाऊ पोरगी कार्टी कुठली.
म्हणती मला खायला पण बघू बघू करपल करपल. आणि तिची इथं बा बारका गॅस करून गेली. मम्मी कवा येते काय माहिती. हा. भैया पोटले गडगड करायले. मम्मी कवा येते या त्या येते आणि म्हणते झाली का नाही मला बघून करून मैत्रीण आली. मग आता बघते पहिले आता कुठं आहे का नाही, नाहीतर लगेच ही खाईल. मम्मी म्हणन की राखण ठेवली नाही का. उयू, पोट गटगट करायला. इकडं पण नाही आत्या, रूम मध्ये बसली असती. इकडं पण नाही, भैया पडली असती. इकडं पण नाही. बरं झालं गेली आत्या. मी जर टॉयलेटला गेली असती तर सगळं मटण मटण खाऊन गेली असते आणि रसा रसा आम्हाला ठेवली असते. पटकन जाते टॉयलेटला आणि पटकन देत बसते.
A few moments later.
भैया आता तर नाही ना खात, चल पटकन बसून ब- बसते. बरं झालं आता गेली, नाहीतर खाल्ली असती मी जर टॉयलेटला गेली असते तर. बरं झालं बाहेर कुठतरी बसली.
A few moments later.
रुको जरा, सबर करो.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अरे पोट व्यवस्थित साफ नाही झालं ना, त्याच्यामुळे पित्त, ऍसिडिटी.
अच्छा.
अगं मम्मी, माझं लेग पीस कुठं आहे?
अगं देते की थांब.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अजून एकदा, हा, अजून एकदा हलवा असेल खाली.
हे तुमच्या तिघाला काही लाजा बिजा आहेत का नाही? माझ्याकडे काय बघताय?
कुठे गेलं यातलं चिकन सगळं?
अय, मी बाहेर गेलो होतो, मला विचारती. मी आता तर आलोय.
अहो, मी माझी पुणे टाकून मैत्रिणीकडेच गेलते पाच मिनिटं. परे तुला तर मी बसून गेले होते, काय झालंय ही?
अगं मम्मी, मी राखण केली, कोण सुद्धा आलं नव्हतं, आता सुद्धा आली नव्हती.
बात तो सही है.
बघ बघ बघ, अरे मी सांगते ना की अगं प्रगती, मी म्हणत होते की मी बघू दे जळण करपण धुरळा होईल, पण ह्या पोरीने मला जवळ सुद्धा येऊन दिलं नाही. आणि ना तुला सांगते, लय गॅस लय वेळ तर चालू होता ना, मला तर वाटतंय फार गाळच झालंय बघ, चिकनच विरघळून गेले.
परे आता तर आली नाही म्हणती, मग तूच खाल्लं काय की? आमचा तर विचार करायचा होता की.
अगं मम्मी, मी नाही खाल्लं, मी फक्त राखतच बसलेली.
ठीक आहे.
अला का काय चाललंय काय? मी बी घरात नव्हतो, आता बी नाही म्हणती परी. परी तर म्हणते राखण करून बसली होती आणि तू बाहेर गेली होती. अला का नेमकं खाल्लंय कोणी? परी नेमकं खाल्लंय कोणी? तू राखण करत बसली होती म्हणल्यावर मग तूच खाल्ला असेल ना?
आवय पप्पा, मला काय सांगू नका, मी नाही खाल्लं. माझा लेग पीस खाल्लाय कुणी, मला ह्याचं टेन्शन आलंय.
नेमकं आता खाल्लंयच कुणी काय माहिती.
मम्मी पप्पा थांबा एक मिनिट, माझ्यावर खडी रच नका.
बघ बघ, नुसतं काय झालं की तुम्ही माझ्यावरच आरोप घेता. मी म्हणत होते ना की मी नाही खाल्लं म्हणून, लगेच तिघं बी माझ्याकडे बघत होता.
हो बघ मम्मी.
ही बघा कुणी खाल्लंय ती.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this?
अगं त्या तुझ्यावर माझा विश्वास नव्हता म्हणून टॉयलेट तर लय लागली. मी जर टॉयलेटला गेले तर आत्या येईल आणि सगळं ही मटण खाईल. काय करू काय करू, आयडिया. मम्मीचं पण मोबाईल इथंच आहे, बरं झालं. इकडून उघडायचं नाही. चला आता बघतेच आत्या कशी खाती ती.
राहू दे बाबा, तुम्ही मलाच नुसतं नाव ठेवता. माझी मी जाते, बॅग भरलेली, जाते माझी मी निघून.
जा जा आत्या.
गेली वाटतं परी खेळायला. पटकन जाऊन खाऊन येते. किती वेळचं झालं मला नाही नाहीच करत. हा, इतका सुगंध सुटलाय. काही म्हणा, पण प्रगतीच्या हाताला चवच लय. आता पटकन खाऊन घ्यायचे म्हणजे कसं परत किरकिर नको. सुख सुख.